केले. पण भुजबळ साहेबांनी जे काम केलं एवढं काम कुणीच केलं नाही. आणि दुसरं कुणी जरी आलं करतील बी, पण निधी गोळा करता मंजूर करता करता त्यांचे 5 वर्ष कधी निघून जातील सांगता येणार नाही.
बावांचा आणि ज्या माणसाने एवढं मंत्रिपद असताना जर आम्ही चुटकीमध्ये प्रश्न सोडू शकतो, 20 वर्षाच्या इतिहासामध्ये जर 46 ते 52 आठमही होत नसेल, नुसतं सत्ता भोगण्यासाठी जर कोणी करत असेल तर बिलकुलही मान्य नाही.
विकासावर मतदान होईल.
विकासावर मतदान होईल. काय कारण आहे त्याचं? काय विकास झालेला आहे मतदारसंघामध्ये?
जरा आपला डोंगरगाव पोच कालवा झाला, सचिवालय झालं येवल्यात, सगळ्या ऑफिस एका ठिकाणी झाले. तुमचे बाकीचे कामं भरपूर झालेले, रोड झालेले, सगळं झालेले. त्यांनी पहिल्या 10 वर्षातला त्यांचा निधी जो आहे भुजबळ साहेबांचा जो आमदार निधी तो त्यांनी पूर्ण 400 बांधारे बांधलेले बांधारे.
न्यूज loktantra 18मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. येवला लासलगाव मतदारसंघाची नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही थेट पोहोचलो आहे अंदरसूल या गावामध्ये. आज या ठिकाणी आठवडे बाजार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता का आपण बसस्थानक परिसरामध्ये आहे आणि या बसस्थानक परिसरामध्ये विविध ठिकाणी जे आहे हॉटेल्स आहेत, त्या ठिकाणी वेगवेगळी जे आहे ग्रामस्थ बसलेले आहे आणि ते या मतदारसंघाचे मतदार आहेत आणि म्हणून त्यांच्याकडनं आपण वेगवेगळ्या स्वरूपाचे जे आहे प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मला हे सांगा काका, तुमचं काय नाव आहे?
नामदेव कचरू जानराव.
हां.
माजी सरपंच देवठाण भायखेडा.
अच्छा, थोडं जोरात बोला. मला हे सांगा का या मतदारसंघामध्ये नेमकं यावर्षी काय समीकरण असणार आहे?
यावर्षी या मतदारसंघामध्ये भुजबळ साहेबच निवडून येतील, कारण भुजबळ साहेबांचं काम हे जनतेला ठाऊक आहे. मांजरपाड्यासारखे प्रकल्प असतील, त्यानंतर सरकारी उपआरोग्य केंद्र असेल, इमारती असतील, सेशन कोर्ट असेल, सरकारी दवाखाना असेल, अशा भरपूर इमारती त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे गावोगावी छोटे केटीवर असतील, सभामंडप असेल, स्मशानभूमी असेल, अशा भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत. त्यामुळं 100% भुजबळ साहेब यांचाच या ठिकाणी विजय होईल अशी मला खात्री वाटते.
मला हे सांगा का यंदा जो आहे मराठा जो फॅक्टर आहे तो या मतदारसंघामध्ये किती प्रभावी ठरेल?
नाही, मला वाटत नाही एवढा जास्त काही प्रभावी ठरणार नाही, कारण मांजरपाड्याचं पाणी का नुसता मराठा समाजच घेणार आहे का? सर्व समाज घेणार आहे, सर्व जाती धर्माचे लोक ते पाणी भरणार आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही की जास्त या मराठा समाजाचा काही फॅक्टर जास्त काही फरक पडणार नाही.
अच्छा, मला हे सांगा, विविध जी विकास कामं ही जी मतदारसंघामध्ये झालेली आहे त्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता एवढे कामं झाल्यानंतर तरी पण विरोधक बोलतात की बुवा कामच झाले नाही. मग एवढे विकास कामं झाल्यानंतरही विरोधक बोलत असाल तर मग ते चुकीचं आहे त्यांचं बोलणं, कारण भरपूर कामं झालेले आहे. भविष्यामध्ये जर येवलामध्ये जास्त गर्दी असल्यामुळं येवल्यासारख्या शहरामध्ये कदाचित उड्डाणपूल करण्याची वेळ आली किंवा बायपास करण्याची वेळ आली तर हे फक्त छगन भुजबळ साहेबच करू शकतात, बाकी दुसरं कोणी करू शकत नाही.
म्हणजेच नक्कीच भुजबळ साहेबांच्या नेतृत्वावरती यांनी जो आहे आपला विश्वास या ठिकाणी दर्शवलेला आहे. आणखी काही या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. मला हे सांगा भाऊ, नक्की या मतदारसंघामध्ये आता यंदा काय होईल?
माणिक भाऊ शिंदे.
माणिक भाऊ शिंदे, काय नेमकं कारण आहे त्याचं?
भूमिपुत्र.
भूमिपुत्र, पण आणखी काही कारणं असायला हवी ना?
मराठा आरक्षण महत्त्वाचा मुद्दा.
अच्छा, म्हणजे त्या एकाच मुद्द्यावरती जे आहे माणिकराव शिंदे हे निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
20 वर्षात काही कामं, 20 वर्षामध्ये पाण्याचे प्रश्न मिटले नाही. 46 ते 52चा सगळ्यात मोठा प्रश्न हा महत्त्वाचा होता.
अच्छा,
तो झाला नाही.
मला हे सांगा का यंदा काय होईल असं वाटतं?
काय होईल म्हणजे
माईक सोडा तुम्ही, बोला.
याच्यावर पूर्णपणे मी बोलू शकतो.
बोला ना.
आणि आपल्या 100% जो येवला तालुक्याचा जो विकास आहे तो भुजबळ साहेबांनी केलेला आहे.
हां,
आणि तो कसा ते सांगतो, कारण तो माणूस उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचा झालेला आहे, बरोबर?
अच्छा, हां,
आणि तो निधी उपलब्ध करून देणारा माणूस आहे. ठीक आहे, तुमच्या ज्या टायमिंगला तुम्ही मनोज जरांगे पाटीलने ज्या टायमिंगला त्यांनी प्रतिक्रिया केली की किंवा नाही भुजबळ असं तसं, तुम्ही जातीवाद नका मांडू, तुम्ही आर्थिक तुम्हाला 100% तुम्हाला आरक्षण पाहिजेत, तुम्ही आर्थिक निकषावर तुम्ही 100% आरक्षण घ्या. माझं हे मत आहे.
नाही, तो वरचा जो आहे तो वरचा मुद्दा आहे. मला हे सांगा, तुम्ही तालुक्याचं बोला, तालुक्याचं बोला, तालुक्याचं बोला.
विकास लेवलला भुजबळ साहेबांना माझी एकच मत आहे आणि एकच विनंती आहे, जो चितोंडीचे MIDC जो एरिया आहे, जो तुम्ही MIDC घोषित केलेला आहे, तो 100% तो MIDC म्हणून त्याला कंपन्या कोणतरी स्पॉन्सर करा
हां हां, हम्म, हम्म,
रोजगार निर्मिती झाली पाहिजे.
किंवा रोजगार निर्मिती झाली पाहिजे. आज येवला तालुका अशी परिस्थिती आहे का पूर्ण येवला तालुका पूर्ण शेतकरी वर्गावर निर्भर आहे. आज कुठल्या परिस्थितीत
उद्योग नाही.
उद्योग नाही आहे, रोजगार निर्मिती अजिबात नाही आहे. जेणेकरून आपले येवल्या तालुक्यातले जे असे काही व्यक्ती, असे काही लोक आहे, असे काही का ते बाहेर इन्व्हेस्ट करताय, पण येवला तालुक्यात त्यांना इच्छुक नाही. का? कारण MIDC वर्ग नाही आहे. MIDC झाली पाहिजे हे भुजबळ साहेबांना माझा कळकळून विनंती आहे आणि मी भुजबळ साहेबांचा समर्थक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे,
प्रलंबित आहे हे पण सांगा.
मांजरपाडा पाणी जे आलंय, जे आत्ता मांजरपाडा जे पाणी आलेलं आहे, 100% आलं. डोंगरगाव कालव्यामध्ये ते परत पोहोचलेलं आहे. ते कोणत्या जाती धर्मानुसार ते आलेलं नाही का, कोणत्या जातीला काय भेटलेलं आहे का, ते पाणी तिकडून भेटलेलं आहे, त्याच्यामध्ये जात काय नोंदली गेलेली नाही. ते प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्यांनी ते अवलंब केलेलं आहे, त्याचा वापर केलेला आहे. आज तुम्ही जातीवर जर राजकारण करता असाल, 100% सांगतो का तुम्ही जातीवर राजकारण करू नका.
मला हे सांगा, आगामी काळामध्ये जर भुजबळ साहेब या मतदारसंघामध्ये निवडून आले तर ते जे आहे हा जो MIDC आहे ते आणतील असा विश्वास आहे का तुम्हाला?
बरोबर, 100% मला अशी गॅरंटी आहे का 100% तो चिचोंडी जो MIDC आहे तो प्रकल्प तो पूर्ण झालेला आहे. आणि प्लस अंगणगाव MIDC जो आहे तो छोटा आहे प्रकल्प आहे, त्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प होऊ शकतो. आज येवल्यातल्या रोजगार निर्मितीची परिस्थिती गंमत अशी आहे, रोजगार निर्मिती नाही आहे. प्लस ते शेतकरी वर्गातले मुलं आहे ते आज पण पैठणी कामगार क्षेत्रामध्ये ते त्यांनी रुची दाखवलेली आहे का त्यांना.
मला हे नाव काय आहे तुमचं?
माझं नाव रवी आहेर.
इथं रवींद्र आहेर यांनी या ठिकाणी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे की या मतदारसंघामध्ये किमान उद्योग आले तर या ठिकाणी तरुणांना नक्कीच त्या माध्यमातून काम मिळणार आहे आणि भविष्यामध्ये भुजबळ साहेबांनी यासारखे प्रोजेक्ट या मतदारसंघामध्ये राबवलं पाहिजे अशीच या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. जे आहे ज्येष्ठ देखील आहे आणि इथं अंदरसूलचे आहे का आपण?
आणि पिंपळकोठे.
पिंपळखुट्याचे. अच्छा, शेतकरी आहात?
शेतकरी आहात.
आता काय वाटतं यंदा काय समीकरण असेल मतदारसंघामध्ये?
आता येवला लासलगाव मतदारसंघाची जी परिस्थिती आहे, मी कमीत कमी 40 वर्षापासून पाहतो, प्रत्येक माणूस हा जो कालवा आहे, ओझरखेड म्हणत्या, पालखेड म्हणत्या, अजून अनेक असे नावं दिलेले तर त्याच्यावर अनेक आमदार लय वेळा निवडून गेले, पण भुजबळ साहेबांनी जे काम केलं एवढं काम कुणीच केलं नाही. आणि दुसरं कुणी जरी आलं करतील बी, पण निधी गोळा करता मंजूर करता करता त्यांचे 5 वर्ष कधी निघून जातील सांगता येणार नाही. पण आजची जी परिस्थिती वर बी खाली बी साहेबाशिवाय ह्या तालुक्याला पर्याय नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपून घेतो.
काय नाव सांगितलं?
श्रीधर दगू उंडे.
श्रीधर दगू उंडे.
हो.
श्रीधर दगू उंडे यांचं असं आहे का या मतदारसंघाला भुजबळ साहेबांशिवाय पर्याय नाही अशी या ठिकाणी त्यांनी आपल्या मतातून जे आहे सांगितलेलं आहे. व्यापारी आहात आपण. अच्छा, काय होईल यंदा मतदारसंघामध्ये, काय वाटतं?
विकासावर मतदान होईल.
विकासावर मतदान होईल. काय कारण आहे त्याचं, काय विकास झालेला आहे मतदारसंघामध्ये?
जरा आपला डोंगरगाव पोच कालवा झाला, सचिवालय झालं येवल्यात, सगळे ऑफिस एका ठिकाणी झाले, तुमचे बाकीचे कामं भरपूर झालेले, रोड झालेले, सगळं झालेले. त्यांनी पहिल्या 10 वर्षातला त्यांचा निधी जो आहे भुजबळ साहेबांचा जो आमदार निधी तो त्यांनी पूर्ण 400 बांधारे बांधलेले, बांधारे वसंत बंधारे, त्यांनी 400 बंधारे प्रत्येक गावात बंधारे बांधलेले. पहिलं त्यांनी तो जागेवरच्या पाण्याचा स्रोत मिटावला, म्हणजे तो स्रोत अडवला अगोदर, नंतर त्यांनी मांजरपाड्याचं पाणी आणलं. असं कोणीच काम करू शकणार नाही.
म्हणजे त्यांच्या
त्यांच्या कामाच्या
तुम्हाला पाणी येतं का?
पाणी आम्हाला फुले आता.
म्हणजे त्यांच्या प्रतिनिधित्वावरती तुम्ही जे आहे खुश आहात?
खुश आहे आम्ही त्यांच्यावर.
आणि भविष्यामध्येही त्यांच्याकडनं काम होईल अशी तुमची अपेक्षा आहे?
तसं नाही म्हणणं आहे. 2004 पूर्वीचं येवला आठवा आणि आताचं येवला आठवा. 2004 पूर्वी सगळ्या घरालागी पोप्याच होत्या, वस्त्या लागी. आता सगळ्या घरी दोन दोन मजली बिल्डिंग आहे.
निश्चित स्वरूपामध्ये 2004मध्ये आणि आजच्या येवल्यामध्ये खूप मोठी तफावत आहे अशी या ठिकाणी यांनी भूमिका मांडलेली आहे. या ठिकाणी तरुण आहे, मला हे सांगा, यंदा जे आहे मतदारसंघामध्ये काय होईल असं वाटतं तुम्हाला?
आता भुजबळ साहेब सोडून दुसरं काही होऊ शकत नाही, कारण भुजबळ साहेबांनी जे कामं केले, डोळे झाकले आणि डोळे उघडले तर भुजबळ साहेबांच्या कामाशिवाय पलीकडे काही दिसतच नाही.
अच्छा.
एवढे कामं केले, याच्या पलीकडे काय? दुसरी गोष्ट अशी का भुजबळ साहेबांनी तालुक्यात सुद्धा भुजबळ साहेबांना येऊन द्यायला नाही पाहिजे. कशासाठी? का त्यांना मतदान मागण्यासाठी, कारण एवढे कामं केलेले आहे त्यांनी, बाकी काही नाही.
पण वारंवार जे आहे विरोधकाकडून किंवा लोकांकडून हे सांगितलं जातं का विकास झाला नाही किंवा जो विकास झाला त्याला दर्जा नाही, त्याबद्दल काय म्हणाल?
आता हे जे एकाच दिसतं, मग त्याच्या पलीकडे कसा विकास पाहिजे? मग त्यांना एखादा विकास माणूस आणून दाखवावा लागेल, तो शिका दिसल, बाकी काही नाही. धन्यवाद.
अच्छा, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होईल, महायुती की महाविकास?
महाविकास.
पुन्हा बोला, पुन्हा बोला.
महाविकास आघाडीच ना.
महाविकास आघाडी. अच्छा, महाविकास. भुजबळ साहेब कोणाकडनं प्रतिनिधित्व करता हे माहिती आहे तुम्हाला?
हो.
कोणाकडनं?
अजित पवारांकडून.
अजित पवार कोणत्या गटामध्ये हे माहित आहे? कोणत्या गटात आहे?
शिंदे गटात.
नाही नाही नाही, महायुतीकडे आहे का महाविकास?
राष्ट्रवादीकडे.
आता यंदा जी आहे, यंदाची जी निवडणूक आहे ती राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आहे. एक आहे अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट, म्हणजे हे दोन राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळे या दोन गटामध्ये ही लढत आहे. आणि नेमकं जे आहे तुमचं मतदान कोणाकडे आहे हेच मला सांगा.
अजित पवारांच्या गटात.
अच्छा, म्हणजे यांनी जो आहे या ठिकाणी थोडंसं कन्फ्यूज झालेलं होतं. मला हे सांगा भाऊ, आता तुम्ही कुठून आहात?
देवळाना.
देवळाना. काय वाटतं यंदा?
100% माणिक भाऊ शिंदे.
अच्छा, माणिक भाऊ शिंदे निवडून येतील.
हो.
म्हणजे मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं?
100% परिवर्तन होणार, कारण आमचा जो मुख्य प्रश्न आहे 46 ते 52चा, आणि ज्या माणसाने एवढं मंत्रिपद असताना जर आम्ही चुटकीमध्ये प्रश्न सोडू शकतो, 20 वर्षाच्या इतिहासामध्ये जर 46 ते 52 आठमही होत नसेल, नुसतं सत्ता भोगण्यासाठी जर कोणी करत असेल तर बिलकुलही मान्य नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, जातीवाद करणं हे सुद्धा कोणालाच मान्य नाही.
त्यामुळे
100% माणिक भाऊचा विजय निश्चित झालेला आहे.